Shravan Patil, Maharashtra zero four न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण अ, ठाणे जिल्हा टेम्पो ट्रक सेवा संघाच्या छोट्या छोट्याशा मीटिंगमध्ये जे त्यांचे मुद्दे आहेत व समस्या आहेत त्या त्यांनी सोडवण्यासाठी छोटेखानी मीटिंग घेतलेली होती, आयोजित केलेली होती व या ठिकाणी आपल्याबरोबर बोलताना अ, न- टेम्पो ट्रक अ, से सेवेचे अध्यक्ष जय यादव साहेब आहेत. सर्वप्रथम आपण त्यांना विचारूया. अ, साहेब, सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अ, आज जी आपली छोटेखानी मीटिंग झाली, या मीटिंगमध्ये वाहतूकदारांच्या काय समस्या होत्या याबद्दल तुम्ही काही तोडगा काढलेला आहे का?
सर्वप्रथम सर्व वाहतूकदारांना, वाहतूकदार ठाण्यातले जेवढे माझे वाहतूकदार बंधू आहेत त्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात एक चांगल्या कामाने करायचा असा मी संकल्प करून आमच्या सेक्रेटरी बटू सिंग यांनी आज मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये महत्त्वाचे दोन तीन मुद्दे असे होते की आमच्या ठाण्यामध्ये आता परिवहन मंत्री आमच्या ठाण्याचे झालेले आहेत, त्यांचा त्यांची वेळ घेऊन त्यांना भेटण्याचं एक काम करायचं होतं. कारण ठाण्यामध्ये वाहनतळाचे काही मुद्दे आहेत, पासिंगचे काही मुद्दे आहेत, आर टी ओची संघटित काही कामं आहेत, त्यानंतर न नवीन वर्षाचं हे कॅलेंडर वाटप आहे, त्यानंतर व स्टिकरचं जे नवीन स्टिकर बनवायचे आहेत संघटनेचे, कारण मेंबर वाढत जातात आणि गाड्यांची संख्या वाढलेली आहे, त्यामुळे गाडीवाल्यांना जो त्रास होतो आहे स्टिकरच्या माध्यमातून तो थोडासा त्रास कमी होतो. त्याच्यानंतर <clears throat> वाहनधारकांच्या ज्या समस्या होत्या, ऑनलाईनचा प्रॉब्लेम आहे, परत फा फाईन जे पडून शिल्लक म्हणजे लोकांचे लोकांना काही मार्गदर्शन करायचं होतं की कशाप्रकारे आपण फाईन माफ करू शकतो, कशाप्रकारे आपल्याला त्यातून मार्ग निघेल, या सर्व गोष्टीचं सविस्तर चर्चा आज याच्या माध्यमातून आज आम्ही इथे नवीन वर्षाची सुरुवात करताना आम्ही आज सर्व सर्व कमिटीला बोलवून इथं आम्ही आता त्या संदर्भात चर्चा केलेली आहे.
वाहतूकदारांना आर टी ओचे खूप मोठी समस्या आहे, कारण वाहतूकदारांना काही चुकी नसतानाही ट्रॅफिक वाढ व ट्रॅफिक कर्मचारी हे मारहाण करत असतात, त्याबद्दल काय तुम्ही आर टी ओकडे समस्या मांडणार?
तो तसा त्यांना अधिकार दिलेलाच नाही आहे. ॲक्च्युली हे चुकीचंच होत चाललेलं आहे. पण काही अधिकाऱ्यांना जर असं वाटत असेल की मारहाण करत असतील तर नक्की त्यांनी त्यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल करावा, संघटना त्याची दखल घेईल.
म्हणजे वाहतूकदारांचे जे ऑनलाईन दंड मारला जातो त्याबद्दल तुम्ही
हो, त्यासाठी आमचं पत्रक सर्व ठिकाणी दिलेले आहेत. पण ऑनलाईन ऑनलाईन प्रणाली जी आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंटने अंमलात आणली, त्याचे हे इकडे हे होत आहे, त्याचं तिथं इथं महाराष्ट्र शासन त्याची पूर्त पूर्तता करते. परिस्थिती अशी आहे की आज सेंट्रलमध्ये कायदा बनल्यामुळे दंडाची रक्कम इथं ऑटोमॅटिकली वाढत जाते. त्यासाठी आम्हाला एक गव्हर्नमेंटला पण सांगणं आहे की काही राज्यांनी ते अजून अंमलात आणलं नाही, तर आपल्याकडे पण महाराष्ट्रात ऑनलाईन हे बंद करावं, ही आमची प्रमुख मागणी आहे.
ठाण्यातील वाहतूकदारांना वाहनतळाची खूप मोठी समस्या आहे, त्याबद्दल?
हो, ठाणे महानगरपालिकेकडे आमचे पत्र पडलेले आहेत. ॲक्च्युली महानगरपालिकेनं हस्तक्षेप म्हणजे हस्तक्षेप करून जे आमचे अवेलेबल चौतीस भूखंड होते ते सर्व ठिकाणी अतिक्रमण झालेले आहे आणि आज दिवसेंदिवस सिटी वाढत चालले. फक्त हे स्वप्न बघता सुंदर ठाणे, स्वच्छ ठाणे अशी स्वप्न न बघता वाहतूक वाहतूकदारांना त्यांना त्यांची व्यवस्था करून देणं हे महानगरपालिकेचं अत्यंत गरजेचं आहे. कारण आज दळणवळण तुमच्या घरामध्ये येणारा मटेरियल हा वाहनातून येतो आणि ती वाहन जर नसतील, त्यांचे नियोजन नाही केलं तर ते तुम्हाला त्रासदायक होणार आहे. तुम्ही काय कंपनीच्या गेटमध्ये जाऊन सामान खरेदी करून नाही आणू शकत. त्यामुळे वाहतूकदार पण जगला पाहिजे. त्यामुळे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे वाहनतळ उपलब्ध करून द्यावं, ही आमची मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी आहे. ठाणे म्हणजे साहेब आता डी सी एम आहेत, त्यांच्याकडे पण आम्ही पत्र दिलेलं आहे. आयुक्तांच्याकडे आमची पाचपासून पाठपुरावा चालू आहे, पण अजूनपर्यंत त्याला कुठलाही मार्ग काढलेला नाही.
वाहनतळासाठी आज आपल्या ठाणे शहराला परिवहन मंत्री आपल्या ठाण्यात आलेले आहेत, ते त्यांच्याकडे तुम्ही काय अ,
हो, नक्कीच. आता आमच्या दोन समस्या त्यांच्यासमोर प्रामाणिकपणे मांडायच्या. एक तर आम्हाला ठाणा सोडून कल्याणपर्यंत जावं लागतं पासिंग करायला, ते त्यांच्याकडे जाणार नाही. ठाण्यामध्येच आम्हाला जे रूलप्रमाणे एखादा भूखंड देऊन तिथेच आमचं पासिंग ठाणे शहरातलं जे गाड्या आहेत, ठाणे जेवढे सत्तावीस अठ्ठावीस नाके आहेत त्यांच्या गाड्या इथं ठाण्यातच पासिंग करावी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरं की ह्या ज्या कोर्ट अँड केस ज्या आर टी ओकडे येऊन पेंडिंग पडतात तिथे त्यांचे काही अधिकारी पैशाची ऑफर करतात, मागणी करतात, तर त्याला कुठे आळा बसला पाहिजे. जो फाईन आहे तेवढाच त्यांनी घेतला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
सर्वप्रथम मी एवढं सांगू शकतो की आता परिवहन मंत्री आपले ठाण्याचे प्रतापजी सरनाईक साहेब आता आलेले आहेत, तर आम्ही त्यांच्याकडे आमची प्रमुख मागणी एवढीच आहे की आमची कल्याण डोंबिवलीला जे आम्हाला पासिंगला जावं लागत होतं ते इथं व्हायला पाहिजे आणि वाहनतळ ठाण्यासाठी आपल्याला इथं व्हायला पाहिजे, असं त्यांच्याकडे ही दोन मागणी करायच्या आहेत. ठाण्याच्या ज्या गाड्या स्टिकर्स स्टिकरच्या गाड्या आहेत त्या स्टिकरच्या गाड्यांना पासिंग त्यांनी ठाण्यात करून द्यावं. आमच्याकडे अठ्ठावीस नाके आहेत. पहिलं आमचं हे ही पहिली त्यांच्याकडे प्रमुख मागणी.
आणि माननीय विजय यादव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सर्व वाहतूकदार आणि आमचे कमिटी मेंबर यांना मार्गदर्शन केलं, त्या समस्याही जाणून घेतल्या. ठाणे शहरामध्ये वाहतूकदारांसाठी खूप मोठ्या समस्या पार्किंगच्या आहेत, ऑनलाईन फाईन आहेत, तर ज्या समस्या आहेत त्या समस्या सगळ्या ऐकून घेतल्या आणि त्याचं निवारण ठाणे जिल्हा सेवा संघातर्फे नक्कीच पुढे करण्यात येईल. आणि याही पुढे आता पाठपुरावा संघटनेतर्फे करण्यात येतो. नगरपालिकेत असेल, ट्रॅफिक पोलीस असेल आणि या सर्व बाबतीत ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघ वाहतूकदारांसाठी नेहमी तत्पर आणि सदैव तयार असते.
आज या ठिकाणी आमचे ठाणे जिल्हा ट्रक टेम्पो वाहतूक सेवा संघाची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये जवळजवळ सात आठ ठराव मंजूर करण्यात आले, ते आपल्याला आत्तापर्यंत माहीत पडले. पण आत्तापर्यंत आपण पाहत आहात सर्वजण की अगदी गडकरी साहेबांपासून गडकरी साहेबांपासून ते सर्वजण बोलतात, वाहतूक खूप महत्त्वाचा विषय आहे, दळणवळण खूप महत्त्वाचं आहे, त्या देशाच्या नाड्या आहेत. परंतु आम्हाला वाहतूकदारांना किंमत कुणीही देत नाही, आमच्यावरती लादलं जाते. बारा टॅक्स भरतो वाहतूकदार, टोल टॅक्स, ग्रीन टॅक्स, म्हणजे स प्रोफेशनल टॅक्स, रोड टॅक्स, सगळे टॅक्स, असे बारा टॅक्स एक वाहतूकदार एक गाडीवाला भरत असतो. बँकेचं कर्ज काढून गाडी घेतो, खूप त्रासामध्ये आहे. तर ह्याच्यामध्ये जे नाडलं जातं आहे, गाडीवाल्याला जो त्रास दिला जातो आहे, त्याच्याविषयी काहीतरी विचार करावा. आणि हे जे काही टॅक्सेस आहेत, जे त्याचा उपयोग नाही, जे निष्कारण लावलेले आहेत, ते बंद करण्यात यावेत, एवढीच आमची इच्छा आहे.
असेल तर सतीश प्रधान साहेब आहे आणि आज त्यांचं अ, क- वर- वयोवृद्ध कारणाने निधन झाले. त्यांना सर्व ठाणे जिल्हा सेवा संघातर्फे दोन मिनिटं श्रद्धांजली अर्पण करूया. ओम शांती.
शांती.
शांती.